दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलनामध्ये हा जो प्रदर्शन आपण पाहताय ते तमाशा आणि वारीचं प्रदर्शन आहे. आणि महाराष्ट्राबाहेर दिल्लीला हे प्रदर्शन अशा प्रकारे लावण्याची संधी मला मिळाली, याकरता मी खरं म्हणजे सरहद आणि आयोजकांचे आभार मानतो. त्याचं कारण असं की महाराष्ट्राबाहेर महाराष्ट्राच्या संस्कृतीबद्दल चर्चा करणे आणि त्याच्याबद्दलचा विचार लोकांसमोर मांडणे हा ह्या साहित्य संमेलनाचा हेतू तर आहे दिल्लीत करण्याचा. बाहेरच्या माणसांना ज्यांनी तमाशा आणि वारीचं बराच काळ काम केलं, अशा माणसाला अशा रीतीचं प्रदर्शन करायची संधी मिळाल्यामुळे मी याच्यात असं पाहतो की ह्या निमित्ताने तमाशा आणि वारी काय महाराष्ट्राची परंपरा आहे हे सांगायची संधी मला मिळाली आणि बऱ्याच लोकांना त्याचा उजाळा आणण्याचा पण संधी मिळाली, ज्यांना माहिती आहे अशा लोकांना. आणि बऱ्याच लोकांना हे माहीत नसतं एखाद्या वेळेस की तमाशा आणि वारी तुम्ही एकत्र का करता प्रदर्शन, असं जर कोणी म्हणाले तर मी त्यांना एकच सांगतो की या दोन्हीचे आश्रयदाते जे आहेत ते एकच आहेत. म्हणजे तोच माणूस जो आहे त्याच गावामध्ये गाव जत्रेच्या वेळेला तो तमाशा बोलवतो आणि तमाशा वेळेस गावाची जत्रा त्याची ग्रामदैवताची पुरी होत नाही आणि आषाढी एकादशीला कार्तिकीला तो पंढरपूरला त्यातले लोक जात असतात. आणि हे अशा ह्या दोन्ही परंपरांनी मोठा प्रबोधनाचा वारसा जपलेला आहे. आपल्याला माहिती आहे तुकाराम महाराज असतील नाहीतर शाहीर अण्णाभाऊ साठेंपर्यंतचे लेखक, कवी, शाहीर असतील, या सगळ्यांनी मनोरंजनाच्या बरोबर तमाशामध्ये प्रबोधनाचं वारसा जपलेला आहे. आजसुद्धा तमाशाचं देशापातळीला ज्या काही लोककला आहे त्याच्यामध्ये याच्याकरताच महत्त्व आहे की तो कॉन्टेम्पररी तात्कालीन विषयावर ते भाष्य करतात आणि ही त्यांची ताकद आहे. आणि मला वाटतं की ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जे विचारलं शब्द, मराठी भाषा वगैरे, तर तुम्ही बघा की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा जी आहे ती भाषा ही पूर्वी मौखिक परंपरा होती, आता लिखित परंपरा आहे. पण मौखिक परंपरेमध्ये वारकऱ्यांनीच ती सगळी आपल्याला जपली भाषा आणि वारकरी संतांनी अनेक बहुजन संतांना व्यक्त व्हायची संधी मिळाली म्हणून ती मराठी भाषा प्रगल्भ पण झाली, हे पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि असा मोठा वारसा आहे. आणि बघा, भाषा ही लोकांमध्ये येत असते. आमचं एक शिल्प आहे भाषेचं, तुम्हाला दाखवतो. आम्ही विठ्ठलाचं शब्दशिल्प केलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही हेच दाखवायचा प्रयत्न केला आहे की तमाशा हा शब्द आहे. समजा तमाशा शब्द हा जो आहे तो अरबी शब्द आहे, कुस्ती शब्द आहे, इथे लिहिलेलं आहे तमाशा, इथे कंसात खाली अरबी असं लिहिलं आहे. हात शब्द आहे तो बांगल्याला सिमिलर आहे. मोठ जी आपण पाहतो ती तेलुगू शब्दाशी संबंधित आहे. कबड्डी फारसी शब्द आहे, फारसी शब्द मराठी भाषेत खूप आहेत. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्र देशातल्या 18 भाषा ज्या आहेत, अगदी भोजपुरीपासून ते ओरिसा, गुजराती, तामिळ, पानुरू सगळ्या भाषेतले शब्द मराठीमध्ये ॲब्सॉर्ब झालेले आहेत. याच्यातनं आपण एकच समजतो की मराठी भाषिकांनी त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा देशभाव ठेवला नाही, सगळ्यांना स्वीकारलं, चांगल्या गोष्टी स्वीकारल्या आणि रोजच्या जीवनातले हे सगळे शब्द आहेत. आणि हे सांगायचा हेतू असा आहे की विठ्ठलाचा आकार का इथे, तर विठ्ठलाचा आकार का, कारण विठ्ठलाची जी कोणी मानणारी माणसं आहेत महाराष्ट्रातली, विठ्ठला ही सगळी ही वारकरी लोक आहेत. त्यामुळे त्या आकारामध्येच हे जपलेलं आहे, एकत्रित केलं आहे. तर आम्ही कलाकार म्हणून छायाचित्र माध्यम वापरू शकतो, शिल्पकला वापरू शकतो आणि त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा आमच्या त्या महाराष्ट्र संस्कृतीबद्दल व्यक्त होण्याचं काम करतो.
धन्यवाद. याला प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीने मिळतो आहे दिल्लीमध्ये. साहित्य महामंडळ असेल, सरहद असेल, यांच्या माध्यम समूहामध्ये देखील आपल्या तमाशे आणि वारी या स्टॉलबद्दल कौतुक आणि प्रशंसोद्गार अनेक मान्यवरांनी काढलेले आहेत.